नमस्कार मित्रांनो, आलतो धार काढायला, धार झाली. अं, विषय असा होता बघा, माझं इंस्टाग्राम हँडल कोणी हॅक केलं आहे, त्यामुळे मी आता नवीन I D काढली आहे. आता नवीन आय डीला असं सपोर्ट करा, पहिल्या I D केला तसं. आणि बा धार झाली आता, जाऊ तुम्हाला मागचं कॅमेऱ्यानं सगळं बाहेर बांधली बा इथं. आणि इथं असं आपण आता आपल्या जरा वासराला ना कुत्री फाडत होती, मग अशी जास्त पाक जाळी मारून घेतल्या चारी बाजूने. आता आतमध्ये वासरू बांधले, आता काय टेन्शन नाही बा, आता निवांत आता वासरू खाते आतमध्ये. आणि काय कुत्र्याची वन वनजी पाय म्हणजे आता हे भ्या वाटत नाही आता एवढी. आतमध्ये निवांत एक गाय बसते, म्हैस बसते आणि रेडकुया आहेत आपल्या आतमध्ये. आणि आता दहा काढून बघा वा तिथं बांधली ती आता गाया, गाय एक गाय आणि एक म्हैस तिथं बांधले. आणि कसा विषय माहिती आहे का, विषय बघा असा झाला आहे, माझं इंस्टाग्राम हँडल कोणी हॅक केलं आहे आणि त्यामुळे मी आता ला- काल दोन दिवसाला अब्दाल तो माघारी येईल इंस्टाग्राम हँडल माझे पहिलंच होते ते साधारण साडेतीन हजार ते फॉलोअर्स होते. त्यामुळं त्या ते पेज काय माघारी आलं नाही. त्यामुळे मला नवीन काल नवीन पेज ओपन केले. तर माझ्या नवीन पेज नक्की फॉलो करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. याच्यामध्ये नवीन व्हिडिओ इंस्टाग्रामवर पण येतात आणि यूट्यूबला आणि फेसबुकला सुद्धा असतात. असं सपोर्ट करत राहा आणि पेज नक्की फॉलो करा. आणि चला आता घरी जाऊया आता, कारण धार झाली आता आठला आपल्याला दूध दुकानाला जातो डेअरीला. चला जाऊया घरी. आज सोमवार आहे आणि आज काय बाजार आहे आणि एका मित्राचं पण लग्न पण आहे, लग्नाला पण जायचं आहे. बुवा कसं कसं होतं, काय काय होतं आणि कसं असते म्हणता तुम्हाला सांगतो मित्रांनो, एखाद्यानं एखाद्या पेजवर किंवा आय डीवर भरपूर वर्ष, दोन तीन वर्ष, चार वर्ष काम केलेले असते आणि तुम्ही असं I D hack करणं किंवा ब्लॉक करणं हे काय चांगली गोष्ट नाही बरं का. कारण त्या माणसानं पुढल्या त्या पेजवर चांगलं काम केलं असतं, चांगलं चॅनल ग्रो केलं असतं आणि असं तुम्ही आयतं त्या चॅनलला हॅक करून किंवा ब्लॅक ब्लॉक करून हे तुम्ही कुठं तर तुम्ही जे ते म्हणते ते वाईट काम होत आहे, तर असं काय करू नका बा. आता माझा माझं माझं आता हँड I D hack झालीच आहे. हॅक बी आज मी काय काय कसं मग कसं ओळखायचं माहिती आहे का, आपले फॉलोअर्स किती आहेत साधारण त्या निम्मा तरी यूज यावं असं म्हणजे असा अंदाज असते, पण यूज काय येत नव्हते. त्यामुळं मी एक दोघाला चौकशी केली की बाबा काय झालं नेमकं पेज माझ्या, ते त्यांनी असं सांगितलं की बाबा तुझं पेज कोणी हॅक केलं किंवा ह्यांना ब्लॉक केलेला आहे, त्यामुळं तुझं व्ह्यूज वाढत नाही ती. त्यामुळं मी पण दोन दिवस भरपूर प्रयत्न केला ही I D मला परत मिळावं परत मिळावं म्हणून, पण I D मला परत मिळाली नाही. त्यामुळे मी शेवटी काल नवीन I D काढली आणि आता बघू आता चॅनल कुठं जाते काय, पेज कुठं जाते काय ते. कारण पहिला मी बरोबर दोन दोन तीन वर्ष त्या पेजवर काम केलं होतं. शेवटी ते सगळे महिन्यात वाया गेले असं मा मा- असं म्हणजे झालं आहे. पण काय नाही, तुमचा सपोर्ट असाल तर हे जर माझ्या I D ना एक दोन तीन महिन्यात माझा हे पेज ग्रो करेल. तर जरा काय होतं बघा, विषय कसा माहीत आहे आणि तसं झाल्यापासून ना थोडं मन पण थोडं नाराज झालं. कारण कसं आपण त्या पेजवर चांगलं काम करत होतो आणि आता मधनंच आता हे पे असं कोणी हॅक केल्यानंतर ना तर व्हिडिओ काढण्याचं काय असं म्हणजे ही राहिलं नाही. ते मग आता नवीन आता I D काढले, त्या पण नवीन व्हिडिओ टाकतो. पहिल्या आयला कसं सपोर्ट करत तसं आता ह्या पेजला सपोर्ट करा. आपण गाडी तिथं लावले, जवळ दूध घाला आपण, कारण आता साडेआठला डेअरी डेअरी बंद होते. तर आता आज सोमवार आहे, दुकानाला पण जायचं आहे आणि बघा कसं कसं होतं, काय करतं घरी गेल्यानंतर. चल दुकान आता सोमवार आहे आज, आता दुकानला आणि दुपारनं एका मित्राचं लग्न आहे, लग्नाला पण जायचं आहे. बघा काय पांढरा पॅन्ट शर्ट घातला आहे, कुर्ता आहे हातमध्ये. तर जाऊया दुकानला. कसा विषय माहिती आहे का, आता नवीन आता आय डीला आपण तुम्ही सपोर्ट करायचं. जाऊया आता दुकानात जायचा वेळ झाला आहे, पावणे दहा झाले. चला असे म्हणजे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.